आता ही बघा मी पायपिंग करून तयार झालेलं आहे ब्लाऊज. तर पायपिंग ही कशी केली, एकदम परफेक्ट आणि छान आलेली आहे बघा पायपिंग, मी दाखवते. एकदम छान मस्त आली आहे पायपिंग, हे बघा. तर ही पायपिंग कशी केली मी, याच्या पट्ट्या कशा काढल्या, हे सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटणार आहे बघायला. तर पाठीमागून पण बघा फिनिशिंगमध्ये आपली पायपिंग आलेली आहे एकदम छान. तर अशी पायपिंग कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची, भरपूर साऱ्या टिप्स दिलेत मी व्हिडिओमध्ये. तर चला तर बघूया पुढे व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला गळ्याला पायपिंग कशी करायची ते स्टेप बाय स्टेप सगळ्या टिप्स देणार आहे. अगदी पट्ट्या कशा काढायच्या तिथपासून ते पूर्ण पायपिंग पूर्ण शेवटपर्यंत मी दाखवणार आहे. तर चला सुरुवातीला काय करायचं, मी हा स्टिच करून घेतलेला आहे ब्लाऊज. आता आपल्याला गळ्याला पट्ट्या काढायच्या आहेत, असा मागचा पुढचा पार्ट जोडून घेतलेला आहे मी. आता याला आपल्याला पायपिंग करायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या तयार करायच्या, त्याच्यावर एक अधिक चिन्ह असं काढून घ्यायचं, अशी उभी एक रेघ आणि आडवी एक रेघ अशी काढून घ्यायची.
कापड आपलं जे उरलेलं असतं कटिंगमधून त्याचे तर त्या कशा करायच्या ते
त्यानंतर आपल्याला हा जो मध्य आलेला आहे त्या मध्यातून आपल्याला एक रेघ ओढून घ्यायची पट्टीने, अशी तिरकस या पद्धतीने तिरकस एक रेघ ओढून घ्यायची आणि त्या रेघेच्या मागे पुढे आपल्याला दीड दीड इंच असं माप टाकायचं आहे. या साईडला दीड इंच, कमीत कमी दीड इंचाच्या पट्ट्या काढायच्या आहेत, दीड इंचापेक्षा कमी काढू नका. या पद्धतीने अशा खुणा करून घ्यायच्या आणि बरोबर दीड दीड इंचावर आपल्याला खू खून करून जेवढ्या हव्यात तेवढ्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. या साईडला पण खुणा करून घेऊया आणि मग या पट्ट्या आपल्याला अशा कट करायच्या आहेत. आपला जेवढा गळा असेल, गळ्याला जेवढ्या लागणार आहेत पट्ट्या तेवढ्या काढून घ्यायच्या. अशा निघतील पट्ट्या. अजून एक काढूया आपण. तर या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत, कशा जोडायच्या ते पण बघा. असं प्रिंटेड कापड असेल तर उलटी सुलटी ब्लाऊज बाजू बघून घ्या. ही सुलटी बाजू आहे, सुलटी वर ठेवली आहे आणि वरून पट्टी ठेवणार आहे ती उलटी ठेवायची. आणि असा काटकोन तयार करून अशा पद्धतीत पट्टी ठेवून हा जो आपल्याला त्रिकोण दिसतोय अशी तिरकस टीप आणायची आहे. या त्रिकोणात काढायची टीप, म्हणजे सुई इथून गेली पाहिजे आणि इथून बाहेर आली पाहिजे, अशा पद्धतीत टीप मारायची.
आणि एक्स्ट्राचं कापड हे असं कट करून काढायचं. आता अजून एक तुम्हाला पट्टी जोडून दाखवते मी. अशी ठेवली काटकोनमध्ये आणि या कोपऱ्यातून अशी टीप मारायची. नंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकायचं टिपच्या बाहेर. अशी आपली क्रॉस पट्टी अशी आपली तयार झाली. हे बघा, अशी ताणली जाते, ताणली पाहिजे पट्टी. त्यानंतर हे जे जोड आहेत ते असे चपट करून घ्यायचे दोन्ही साईडला टाकून, असं नख ओढून घ्यायचं आणि चपट करून घ्यायचे, म्हणजे काय होतं, जाड होत नाही इथे पायपिंग. आता असा फोल्ड करून घ्यायचा आहे असा, आणि या कडेने टिप मारायची, या कडेने टिप मारायची. अशा पद्धतीत कडेने टिप मारून घ्यायचे. आणि मग नंतर आपल्याला आता ब्लाऊजवर लावायचे. शोल्डरच्या इथे गळा एका सरळ रेषेत असणं गरजेचं आहे. अशी पट्टी लावून बघायची आणि सरळ रेषेत गळा पाहिजे. थोडं फॅब्रिक पुढं दिसते माझं, ते कट करून टाकते. फिनिशिंग करून घ्यायचे पूर्ण गळ्याला. आता ठेवायचं आहे मशीनवर आणि जी आपण पट्टी तयार केली आहे ती अशी उलटी घ्यायची आहे.
उलटा ठेवायचा.
ही बघा उलटी आहे आणि थोडी ब्लाऊजच्या पुढे थोडी एक्स्ट्रा ठेवायची अशी, आणि या साईडने बरोबर किनारीला किनार अशी लावून घ्यायची. आणि आपली टीप आता इथून जाणार आहे अशी, आणि अशी पकडायची पट्टी आणि थोडी खेचायची, अशी खेचत खेचतच लावायचे. एकसारखी मशीन अशी लांबपर्यंत चालू नाही ठेवायची, अशी चार चार बोटावरच मशीन थांबवत थांबवत पूर्ण पट्टी लावून घ्यायची. थोडी थोडी खेचत खेचत लावायची.
आता अशी आपली पूर्ण पट्टी लावून तयार झालेली आहे. या साईडला सुद्धा थोडी एक्स्ट्रा सोडायची अर्धा पाऊण इंच. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण असं नख मारून घ्यायचंय पट्टी बाहेरच्या साईडला ढकलून. आता हा फोल्ड असा आतमध्ये घालून नंतर इथे आपल्याला पायपिंगचा गोलाकार करून घ्यायचा आहे. असा जास्त जाड पण करायचं नाही, जास्त बारीक पण करायचं नाही. जाड केला तर फिनिशिंग खराब दिसेल आणि बारीक केला जास्त हा गोलाकार तर पायपिंग उलटी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी जेमतेमच करायचा, जेणेकरून आपलं फिनिशिंग छान आलं पाहिजे पायपिंगला. आणि जिथे जिथे गोलाकार आहे गळ्याला तिथे असं पाठीमागं बोट लावून अशी वळवत वळवतच पायपिंग करायची. आता या साईडला सुद्धा हे फोल्ड असा आतमध्ये टाकायचा आणि पॅक करायची पायपिंग. या पद्धतीने आपली पायपिंग तयार झालेली आहे. अजिबात कुठेही उचलत नाही, एकदम छान फिनिशिंगमध्ये पायपिंग आपली बसून जाते गळ्यावर. उंची सुद्धा काच बटन पट्टीची बघा.
एकदम सेम आहे आणि आकार सुद्धा गळ्याचा एकदम गोल परफेक्ट आलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा गळ्याची पायपिंग करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल, माहिती तुम्हाला आवडली असेल याच्यातली व्हिडिओमधली, तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि नवीन बघत असाल आपल्या चॅनलवर आज तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.